नमस्कार नमस्कार एकनाथ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? आणि काय मेनू खाल्ला मग आज? बच्चे कंपनी बरी का? पहिली कमेंट माझी. हो, आज पहिली हजेरी तुम्हीच लावली एकनाथ दादा. आणि संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. गणपती बाप्पाच्या कृपेने आजचा दिवस खूप चांगला जावो. सर्व बरे आहेत. हो का? शाळेत गेले असतील मग आज? बाकी काय चाललं मग? तब्येती बऱ्या आहे का सर्वांच्या एकनाथ दादा? शाळेत गेले हो का? काय काम चालू आहे मग एकनाथ दादा अजून? कांदे भरतोय. हो का? झाले नाही का मग अजून भरायचे? आजचे दिवस लाईट आहे ना? नाही, आज सकाळची असेल लाईट तर. का तुमच्याकडे आहे आज दिवसाची? आमच्याकडे कालपर्यंतच होती, आज नाही. नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती.
काय राहतं माहिती का, आपण बोलती नाही ना असं, म्हणजे कमेंट येऊ, चांगल्या कमेंट येऊ, चांगल्या आल्या तर वाचतोच, पण वाईट कमेंट आल्यावर कोणाला बोलती नाही, त्याच्यामुळे लोकांनी त्याचा फायदा घेते मग. गुड आफ्टरनून ताई, झाले का जेवण? हो, जेवण झालं बरं का. तुमचं झालं का दादा जेवण? कुठे राहता तुम्ही? तर निफाड तालुका आहे दादा आमचं, निफाड. पाटाला पाणी चालू आहे, डोंगळा चालू आहे. हो का? त्याच्यामुळे लाईटीचं मग काय टेन्शन नसेल. डोंगळा असल्यावर नाही टेन्शन राहत लाईटीचं, केव्हा पण भरता येतं मग. अमित दादा हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? हो ताई, जेवण करूनच बोलतो तुमच्याशी. हो का? चालतंय तर लाईक करा. भानुदास दादा, श्रीराम दादा, अमित दादा. मी नाशिकला. हो का? आमचं पण नाशिक जिल्हा आहे ना मग, निफाड तालुका, नाशिक जिल्हा. नमस्कार ताई साहेब. नमस्कार संतोष दादा, खूप दिवसातून लाईव्ह आले. ताई नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. लाईक करा पटपट, जेवढे मेंबर आहे आपले तेवढ्यांनी पण. सर्वांना पुन्हा एकदा संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे चतुर्थी. सर्वांना गणपती बाप्पाच्या कृपेने आजचा दिवस खूप चांगला जावो. लाईक आपले पहिले असते ताई, नंतर कमेंट करतो मी. हो, लाईक पहिली असती. टाईम नव्हता ताई लाईव्हला. हो का? चालतंय चालतंय, कारण कसं शेतकऱ्याचं असंच असतं, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लाईव्ह चालू राहते. ताई जेवण झालं का तुमचं? हो, जेवण झालं बरं का दादा. आणि मनोज दादा नाव आहे का तुमचं? हे प्रेम आयडीचं नाव काय तुमचं? नाव सांगा. नाशिकला राहायला आहे मी. हो का? बोला पटपट, 11 जण, सर्वांनी कमेंट करा फास्ट. फक्त 5 मिनटं लाईव्ह आहे. ताई तुम्हाला पण संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ओके ओके, धन्यवाद दादा. काय करता तुम्ही? शेतीच करतो श्रीराम दादा. मी प्रेम पाटील बोलतो, सांगली जिल्हा, कवठे महांकाळ तालुका. सध्या सुरतला जॉब करतो. ओके ओके, चालतंय. प्रेम पाटील.
शेतामध्ये काय आहे आता? तर संतोष दादा, वाल लावलाय, वाल आणि कांदे. खूप खूप सुंदर आहात. धन्यवाद विनोद दादा. तुमची बहीण आहे, तुमच्यासारखी सुंदरच दिसणार. आणि विनोद दादा नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हो, तेच ना मग. माझी बहीण आहे. तेच ना मग, बहीण म्हटल्यावर भावासारखी सुंदरच असणार, भाऊ पण सुंदर असणार विनोद दादा. नमस्कार ताई, झालं का जेवण? हो, जेवण झालं बरं का निलेश दादा. तुमचं झालं का जेवण? मला माझ्या बहिणीचा अभिमान आहे. हो, धन्यवाद धन्यवाद विनोद दादा. आणि सबस्क्राईब करा, विनोद दादा नवीनच आहे आणि पहिल्यांदाच छान छान कमेंट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कुठून बोलता तुम्ही? अभिषेक दादा निफाड. आबासाहेब आहे वाटतं, आबासाहेब निफाड आहे, निफाड. हरिमुखे बोला, प्रेमानं बोला, बस. जीवनामध्ये काय द्यायचं नाही. हो, तेच महत्वाचं आहे प्रेम दादा. फक्त आपलं जे तोंड आहे ना, त्यांनी व्यवस्थित बोला. कोणी काहीच सांगत नाही, कोणी किती कमवलं ना ते सगळं इथंच ठेवून जायचं असतं. कोणी काहीच नाही सांगत येत. फक्त जे आपण दोन शब्द व्यवस्थित बोलतो ना, ते प्रत्येकाच्याच लक्षात राहतात. होय, माझं झालं जेवण. हो का निलेश दादा, लाईव्हला लाईक करा आणि नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आबासाहेब दादा, तुम्ही पण. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला मेंबरशिप घ्यायची असेल त्यांनी मेंबरशिप घ्या. तेवढाच एका बहिणीला सपोर्ट एका भावाचा. बोला, 14 जणीवरती पटपट. शेतकरी म्हटल्यावर कसं असतं, सगळंच काम बघावं लागतं, शेतीतलं पण घरातलं पण, तर त्याच्यामुळं काही वेळ भेटत नाही जास्त. 2-3 दिवसांहून एकदाच लाईव्ह राहती. आणि विनोदादा, काय आहे मग शेतीमध्ये काय पिकं लावलेली तुम्ही? कांदे वगैरे लावले का काही दुसरं आहे अजून द्राक्ष बाग?
बोला पटपट सर्वांनी. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. 14 मेंबर आहे, 22 मेंबर आहे, पण कमेंट काही कोणी करत नाही, तर लाईव्ह बंद करते मी. आहे का कोणी कमेंट करणार? शेवटचे 2 मिनटं पटपट. आणि जे कोणी राहिलं असेल त्यांनी जाताना का होईना पण लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि पुन्हा एकदा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये. घेतलीच लाईव्ह तर. तर ज्यांनी कमेंट केला त्यांचे पण मनापासून धन्यवाद. ज्यांनी फक्त लाईव्ह बघितली त्यांचे पण मनापासून धन्यवाद. आपल्याकडं कोणालाच वाईट शब्द नसतात. जे लाईव्हला आले त्यांचे पण मनापासून धन्यवाद. अजून 10 मेंबर आहे, तर कमेंट करणार असेल तर करा, शेवटचे 2 मिनटं. आणि सर्वांना गणपती बाप्पाच्या कृपेने आजचा दिवस खूप चांगला जावो हीच बाप्पाकडं प्रार्थना.